कैलासवासी नाद पाध्ये आणि डॉक्टर बाळकृष्ण पाध्ये यांच्या ठेवीतून त्यांच्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जातो. वेदमूर्ती श्री करंबेळकर गुरुजी यांनी पुण्यातील वेदशास्त्रोत्तेजक सभेच्या वेदमूर्ती श्री फडके गुरुजी यांच्याजवळ ऋग्वेदाचं अध्ययन केलं. पुणे वेदपाठशाळा येथे स्मार्त याज्ञिक शिक्षण घेतलं. दोन हजार सालापासून त्यांनी आपल्या घरीच मुलांना शिकवायला सुरुवात केली. यावर्षी वेद व वेदांग यांचे शिक्षण घेतलेल्या मुलांचे अध्ययन निरंतर चालू राहावे, त्यांच्या परीक्षा, पारायण, शिष्यवृत्त्या यांची तयारी व्हावी या हेतूने वेदमूर्ती श्री मुरवणे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली वेदवेदांग न्यासाची त्यांनी स्थापना केली. ते या न्यासाचे सहसचिव म्हणून काम पाहतात. पौरोहित्याबरोबरच त्यांना शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचीही आवड आहे. तर अशा या वैदिक हिंदू धर्माच्या वृद्धीसाठी कार्यरत असलेल्या श्री करंबेळकर गुरुजी यांचा सत्कार आमच्या प्रमुख पाहुण्यांनी करावा, गुरुजींनी त्याचा स्वीकार करावा आणि आपले विचार थोडक्यात मांडावेत अशा मी विनंती करते.
एतद्देशप्रसूतस्य सकाशादग्रजन्मनः स्वं स्वं चरित्रं शिक्षेरन् पृथिव्यां सप्तमानवा सर्व मानवा. परम परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी महाराज, वीरमाता राणी लक्ष्मीबाई यांना विनम्र नमस्कार करून आजच्या रत्नागिरी कऱ्हाडे ब्राह्मण संघाच्या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी परमश्रद्धेय श्री वेदमूर्ती मुरवणे गुरुजी, आमचे परमादरणीय श्री पोखरणकर काका, संघाचे अध्यक्ष, सर्व पुरस्कार विजेते अर्थात पुरस्कार्थी आणि उपस्थित सर्व कऱ्हाडे ज्ञाती बंधू भगिनी, सर्वप्रथम हा पुरस्कार माझ्यासारख्या पौरोहित्य करणाऱ्या व्यक्तीला रत्नागिरी कऱ्हाडे ब्राह्मण संघाच्या कडून मिळाला, त्याबद्दल कऱ्हाडे ब्राह्मण संघाचं संघाचा मी खूप खूप आभारी आहे.
कारण आपल्या लोकांकडून आपला पुरस्कार आपल्याला जो प्राप्त होतो त्याचा आनंदच काही वेगळा असतो. आपण जेव्हा समाजात सर्वेकडे फिरत असतो तेव्हा पुरस्कार मिळतो तो भाग वेगळा असतो आणि आपल्या लोकांनी आपलं केलेलं जे कौतुक असतं ते खूप भाग्य आहे माझं. आणि त्याही पेक्षा मोठं भाग्य जर कोणतं असेल तर आजचा पुरस्कार मला मुरवणे गुरुजींच्याकडून मिळाला, हे माझं परमभाग्य या ठिकाणी. कारणही तसंच आहे, मी माध्यमिक शालांत परीक्षा झाल्यानंतर अचानक वयाच्या अठरा एकोणीसव्या वर्षी वेदपाठ शाळेत जाण्याचा निर्णय घेतलेला, तोपर्यंत मला संध्या सुद्धा येत नव्हती. आणि त्यानंतर मी एक संहितेची पोथी घेऊन कणकवलीहून निघालो, तो नाशिकला मुरवणे गुरुजींच्या वेदपाठ शाळेत जाण्यासाठी निघालो. पुण्यात गेल्यानंतर मला असं कळलं की त्या शाळेमध्ये बारा वर्षापेक्षा मोठ्या मुलांना घेतलं जात नाही. आणि त्यावेळी मुरवणे गुरुजींनी फोन करून सांगितलं, आपल्या त्यांचे बंधू होते पुण्यामध्ये, त्यांना की मी गुरुजींना फोन करतो, फडके गुरुजींना, त्यांची इच्छा असली तर मी फोन करतो, त्यांची इच्छा असली तर ते घेतील. आणि त्यावेळी माझा वयाच्या विसाव्या वर्षी ऋग्वेद संहिता नामक काय ग्रंथ आहे हा शिकण्यासाठी म्हणून फडके गुरुजींच्या वेदशास्त्रोत्तेजक सभेमध्ये गुरुजी म्हणाले, दत्ताने सांगितलंय ना, घेतो. आणि त्यावेळी वेदाध्ययनाला सुरुवात केली. साधारणपणे अठ्ठ्याऐंशी सालापासून अठ्ठ्याण्णव सालापर्यंत शहाण्णव सालापर्यंत अध्ययन झालं. त्यानंतर दोन वर्ष याज्ञिक शिक्षण झाल्यानंतर मला आपल्या कोकणातलं याज्ञिक खूप आवडायचं. मला तिथे करमत नव्हतं, पुण्यामध्ये करमत नव्हतं. आणि पित्रे गुरुजी, बाकरे गुरुजी, मुरवणे गुरुजी यांच्या सहवासात राहावं या दृष्टीने मी आलो. आणि त्यावेळेपासून हा व्यवसाय अर्थात पौरोहित्य हे सुरू आहे. आणि त्यामुळे त्यावेळेपासून ज्यांच्याकडून ज्यांच्याकडे शिकायची इच्छा होती त्यांच्या कृपाछायेत आज जवळपास वीस वर्ष, वीस एकवीस वर्ष, बावीस वर्ष आहे. आणि त्यांच्याकडून आज पहिल्यांदाच माझा या ठिकाणी सत्कार होतोय, म्हणून मला ते परमभाग्य असं वाटतं. आणि वेदाध्ययन करायला गेलो नसतो तो कुठेतरी नोकरी केली असती आणि आजचा हा भाग्याचा दिवस माझ्या पदरात पडला नसता. आदर्श म्हणजे आरसा, म्हणजे आपण जसे असतो तसे आरशामध्ये दिसत असतो. मग आपण जसे बाहेरून दिसतो तसे प्रत्यक्षात समाजामध्ये वागतो का? आणि जर तसे वागत असतो म्हणून आपला कुठेतरी आपल्या कार्याचं कुठेतरी, अ, समाज दखल घेत असतो आणि आपल्याला अशा प्रकारे गौरव करण्यात येतो.
बरेच याविषयी बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु पौरोहित्य क्षेत्राशी संबंधित बोलायचं झालं तर पौरोहित्य हे केवळ यज्ञ कर्म करतो हे पौरोहित्य नव्हे, तर माझा त्याच्या मागचा विषय थोडा वेगळा आहे. पौरोहित्य ह्याचं जर पुरोहित या शब्दाचा अर्थच पुरोधा हा म्हणजे यजमान आपल्याला पुढे करतो, माझे माझं हित सांभाळण्यासाठी तू माझ्या यज्ञाचा पुरोधा हो, पुरोहित हो, अशा पद्धतीनं तो आपल्याला सांगतो. म्हणजे त्यावेळी इतर क्षेत्राशी संबंधित वेगळा विषय आहे, परंतु पुरोहित या शब्दाचा अर्थ त्याची आध्यात्मिक आणि त्याच्या असलेल्या त्या धार्मिक क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे त्याच्या सर्व जबाबदारी, त्याचं काम पूर्ण होईल, कारण त्याचा मनाशी संबंध असतो आणि त्याला मनाने संतुष्ट करणं आणि त्याच्यातून त्याला बाजूला करणं ही पुरोहिताची जबाबदारी असते. त्यामुळे ती किती श्रद्धेने पार पाडली पाहिजे हे आम्हाला मुरवणे गुरुजींच्या सान्निध्यात आल्यानंतर कळायला लागलं आणि त्याप्रमाणे हा आमचा एक हा त्यातला विषय आहे. तर पौरोहित्य एक शास्त्र आहे आणि या पौरोहित्य शास्त्राला विज्ञान भरपूर आहे. प्रत्येक पुरोहित पौरोहित्य करणाऱ्या गुरुजींनी भरपूर बोलण्यासारखा माझा विषय होता, परंतु इथे असलेला वेळेचा विचार करून मी आपल्याशिवाय अगदी थोडक्या शब्दात सांगणार आहे. तर त्यातलं विज्ञान हे जर आपण समजून घेतलं, आपण जे नित्यकर्म करतो पुरोहिताने, कारण आचार पर, परमो धर्मः आचार परमंतपः आचार परमो ज्ञान आचारात किन्न साध्यते, ह्याचं प्रत्यक्ष उदाहरण आपल्या समोर आज उभं आहे. तर आचार हा परमधर्म आहे. आपण जेव्हा एवढे लोक एकत्र येतो, ही एक धर्म धर्म संस्था आहे. आपण एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी आचार प्रधान आहे. हा आचार जेव्हा आपला उत्तम असतो, तर हा आचार जर उत्तम असेल तर तो पुरोहित शोभून दिसतो. आचार परमो धर्म. आणि आचार जर तुम्ही नित्य करत राहिलात तर तुम्हाला तपाचरण करण्याची गरज नाही, ते एक तप होतं तुमच्या हातून. आचार परमं तपः, कारण हे तप तुमच्या हातून घडल्यानंतर आचार आणि याच्यातून आपल्याला ज्ञान ज्ञान प्राप्त होतं. आपण जेव्हा हा अशा प्रकारे आचार संपन्न होतो, आचार केल्यानंतर परमो धर्मः आचार परमं तपः, आचारात परमो ज्ञानम, आपल्याला त्याच्यातून ज्ञान प्राप्ती होते आणि मग आपण केलेलं कर्म हे त्याच्यापर्यंत पोहोचू लागतं. आचमन करण्यापासून आचमन करणे ते आचमन केल्यानंतर ते कार्य पूर्ण होईपर्यंत प्रत्येक विधी आहे, ह्याला एक वैज्ञ-, विज्ञा-, वैज्ञानिक बेस आहे, वैज्ञानिक अर्थ आहे त्याला.
ते दूधच का घालावं, ते दूध गाईचंच का असावं, ते गाईचंच असल्यानंतर ते गावठी गाईचंच का असावं, ते दही म्हणूनच का घ्यावं, दूध हे पृथ्वी तत्वाचं प्रतीक कसं आहे, दही हे पाणी तत्वाचं प्रतीक कसं आहे, तूप हे अग्नितत्वाचं प्रतीक कसं आहे, मध हा आकाश तत्वाचं प्रतीक कसं आहे आणि साखर ही अर्थात मध हे वायू तत्वाचं प्रतीक आणि आकाश तत्वाची साखर कशी आहे, असा जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीचा आपल्या आपल्याला प्रश्न विचारून जेव्हा आपण ती कार्य करायला लागतो, कोणतंही धार्मिक धार्मिक कार्य प्रत्येक गोष्टीला का हा प्रश्न आपल्या आपण विचारून आपणच जर त्या धर्मशास्त्रातल्या ग्रंथांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला त्याची उत्तरं त्याच धर्मशास्त्रात सापडायला लागतात आणि ते आपण कर्म यजमानाकडे गेल्यावर अत्यंत श्रद्धापूर्वक करतो तेव्हा त्यालाच वाटायला लागतं की आपलं यथासांग आज कर्म घडलेलं आहे आणि त्याच्यावर जे समाधान असतं, त्याच्या त्याच्या चेहऱ्यावर त्याच्या घरामध्ये जे समाधान प्राप्त होतो तीच त्याला मिळालेली त्या कामाची फल असतं. आणि अशा पद्धतीने जर आदर्श पौरोहित्य हा पुरस्कार आज या ठिकाणी मला मिळाला आणि त्यानुरूप जर आपण प्रत्येकाने अशा पद्धतीने आदर्श या शब्दाचा अर्थ समजावून जर त्यासंबंधी विचार केला तर नक्कीच सर्वत्र जे काही आज पौरोहित्य क्षेत्रामध्ये अर्थात जो काही त्याचा परिणाम व्हायला पाहिजे तो घडेल. आजच्या या प्रसंगी हा पुरस्काराचा खरा याशिवाय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताना, सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही काम करत असताना घर एका बाजूला जंगलामध्ये घर आहे, आमच्या घरापासून नीट रस्त्याची व्यवस्था नाही, एका बाजूला जंगलात घर आणि अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या सभा, रात्रीच्या वेळी मीटिंग, रात्री दोन तीन वाजता घरी जाणं आणि केवळ पत्नी घरी असते. आणि अशा पद्धतीने आई आणि पत्नी घरी असताना ती घरी आहे म्हणून मी हे सगळं करू शकलो आणि म्हणून हा या सगळ्या पुरस्काराची जर खरी धनी कोण असेल तर माझी पत्नी आहे, कारण ती आहे घरी म्हणून मी हा सगळीकडे फिरतो, मी सगळीकडे हे सगळी कार्य करतो. तर हा आजच्या मी मुद्दाम या ठिकाणी सांगेन की हा पुरस्कार खऱ्या अर्थाने पत्नीला मी समर्पित करतो, कारण तिच्यामुळे मी इथेपर्यंत पोहोचलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या गुरुजींच्या कृपाछत्राखाली आहे त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही या मार्गावर आहोत, त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी वंदन करतो. आणि आजचा हा मला पुरस्कार कऱ्हाडे ब्राह्मण संघाच्या वतीने मिळाला म्हणून पुनश्च एकदा कऱ्हाडे ब्राह्मण संघाचे अर्थात रत्नागिरी कऱ्हाडे ब्राह्मण संघाचा आभार व्यक्त करतो आणि मी माझं थांबवतो. धन्यवाद.